नमस्कार, Chitra Katkar किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. अंड्याची पोळी तर तुम्ही नेहमीच बनवून खाता, पण आज आपण पिझ्झा टाईप अंड कसं बनवायचं ते बघूया. इथे एक मोठा बटाटा सोलून धुवून घेतलाय. ह्या बटाट्याला मधून चिरून घेतलंय. आता आपण लांब लांब खिसून घेऊया. बटाटा खिसून झाल्यावर लगेच पाण्यात टाकायचा, म्हणजे बटाटा लाल पडणार नाही. आणि असा बटाटा पिळून घ्यायचा. बटाटा घेताना कच्चाच घ्यायचा आणि बटाटा पाण्यात टाकल्याने बटाट्यातला टाच कमी होतो. बटाटा खिसताना शक्यतो लांब लांबच खिसून घ्यायचा. इथे एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो टाकूया. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, त्या टाकूया. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली ती टाकूया. थोडंसं लाल तिखट टाकूया. चवी प्रमाणात मीठ टाकूया. पाव चमचा गरम मसाला टाकूया. हा गरम मसाला माझा घरचाच आहे. इथे पाणी न वापरता हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. इकडे तयारी करेपर्यंत गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेलं, त्यामध्ये थोडंसं तेल टाकूया. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटरही वापरू शकता. पॅनला तेल सगळीकडे पसरवून घ्या आणि आता मिश्रण टाकूया. मिश्रण आपल्याला सगळीकडे सारखं पसरवून घ्यायचं आहे आणि साईडनी सारखं जवळ करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला थोडं ते जाड ठेवायचं आहे आणि मधी खोलगट करून घ्यायचं आहे. जिथे खोलगट केले तिथे मधोमध आपल्याला अंड फोडून टाकायचं आहे. थोडंसं लाल तिखट टाकूया अंड्यावरती, थोडीशी कोथिंबीर टाकूया. इथे आता मंद गॅसवरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं वाफ काढून घेऊया. इथे 2 मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढून बघूया. थोडंसं साईडून तेल सोडूया. एक बाजू भाजून झालेली आहे, आता आपण पलटी करूया. आता हलकंसं वरून दाबून 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया. आता आपण बघूया दुसरी बाजू पण शिजले का, पलटी करूया. इथे पिझ्झा टाईप अंडा दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घेतलेला आहे. असा आपला anda pizza तयार झालेला आहे. तुम्ही अंड खात नसाल तर त्याच मटेरियलमध्ये 2 चमचे बेसनचं पीठ घ्या, 2 चमचे तांदळाचं पीठ घेऊया. पीठ घेतल्यामुळे थोडंसं चवी प्रमाणात मीठ टाकूया, थोडंसं लाल तिखट टाकूया आणि बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकूया.
इथे थोडं थोडंसं पाणी टाकून सर्व पीठ एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकता जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, भजीसारखं बॅटर तयार करून घेतलंय. 2 चमचे पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. हे बॅटर पॅनमध्ये ओतून सगळीकडे सारखं पसरवून घेऊया आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं वाफ काढून घेऊया. इथे झाकण काढून बघूया, एक बाजू शिजलेली आहे. इथे पोला पलटी करून घेऊया आणि वरून हलका हलकासा दाबूया आणि मंद गॅसवरती 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता असा आपला हा पोळा तयार झालेला आहे.
अशा प्रकारे आपला anda pizza तयार आहे. तुम्ही हा पिझ्झा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून आमचे व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.